नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 16,190 प्लस जागांसाठी महाराष्ट्र पोलीस भरती जी आहे मित्रांनो निघालेली आहे. तर फॉर्म भरणे सुरू झाले आहे मित्रांनो. 31 मार्च 2024 फॉर्म भरणे शेवटची तारीख आहे. आणि महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी मित्रांनो शिक्षण फक्त 10वी पासवर सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येते, त्याचबरोबर तुम्हाला 12वी पासवर सुद्धा फॉर्म भरता येते. तर महिला उमेदवार सुद्धा फॉर्म भरू शकणार आहे, त्याचबरोबर पुरुष उमेदवारांना सुद्धा फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे. तर बँड्समनसाठी शिक्षण मित्रांनो फक्त 10वी पास लागते. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट असते की यामध्ये महिला उमेदवारांना सुद्धा फॉर्म भरता येते का? तर पहा, बँड्समन पोलीस भरतीमध्ये जे आहे मित्रांनो महिला उमेदवारांना सुद्धा फॉर्म भरता येते, त्याचबरोबर पुरुष उमेदवारांना सुद्धा फॉर्म भरता येते. ठीक आहे. तर फॉर्म भरणे सुरू आहे मित्रांनो. 31 मार्च 2024 फॉर्म भरणे शेवटची तारीख आहे. तर सध्या मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी गडबड करू नका. सध्या मित्रांनो तुम्ही थोडासा अभ्यास करा की मागच्या भरतीमध्ये जे आहे मित्रांनो कोणत्या ठिकाणी कट ऑफ जास्त लागला होता, कोणत्या ठिकाणी कट ऑफ कमी लागला होता. 16,190 प्लस जागांसाठी मित्रांनो पोलीस भरती सुरू आहे. तर या भरतीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. या भरतीमध्ये उंची किती लागते, छाती किती लागते, त्याचबरोबर यामध्ये ग्राउंडला कोणकोणते इव्हेंट आहे, त्याचबरोबर लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय, वयोमर्यादा काय आहे, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पोलीस शिपाई भरतीबद्दल सांगणार आहे, बँड्समनबद्दल सुद्धा सांगणार आहे, त्याचबरोबर SRPF बद्दल सुद्धा सांगणार आहे, कारागृहबद्दल सुद्धा सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला चालक पोलीस भरतीबद्दल सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस भरतीबद्दल तुम्हाला बरोबर तुम्हाला याबद्दल सुद्धा सांगणार आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, majhi nokari corner यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून 10वी आणि 12वी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. 16,190 प्लस जागांसाठी मित्रांनो पोलीस भरती सुरू आहे. ठीक आहे. त्याचबरोबर यामध्ये जे आहे मित्रांनो शिक्षण हे फक्त 12वी पास लागते आणि बँड्समनमध्ये तुम्ही फक्त 10वी पासवर फॉर्म भरू शकता. महिला उमेदवार सुद्धा फॉर्म भरू शकतात आणि पुरुष उमेदवार सुद्धा फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर आपण वयोमर्यादाचा जर पाहिलं तर बँड्समनसाठी वयोमर्यादा हे मित्रांनो 18 ते 28 आहे आणि SC ST कॅटेगरीसाठी 5 वर्षे सूट आहे. पोलीस शिपाईसाठी वयोमर्यादा 18 ते 28 आहे, SC ST कॅटेगरीसाठी 5 वर्षे सूट आहे. कारागृहासाठी वयोमर्यादा 18 ते 28 आहे आणि SC ST कॅटेगरीला 5 वर्षे सूट आहे. त्याचबरोबर चालकचं पद आहे तर चालक पदसाठी वयोमर्यादा 19 ते 28 पर्यंत फॉर्म भरता येणार आहे. SC ST कॅटेगरीसाठी 5 वर्षाची सूट आहे. त्यानंतर SRPFचं पद आहे तर SRPFसाठी वयोमर्यादा 18 ते 25 आहे आणि SC ST कॅटेगरीला 5 वर्षाची सूट आहे. आणि SRPFमध्ये महिला उमेदवारांना फॉर्म भरता येत नाही, एक लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्हाला मित्रांनो या भरतीमध्ये फीचा जर विचार केला, खुला प्रवर्गासाठी 450 रुपये फी ठेवण्यात आली आहे. त्याचबरोबर मागासवर्गीयांसाठी 350 रुपये इतकी फी ठेवण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर फॉर्म भरणे शेवटची तारीख मित्रांनो 31 मार्च 2024 आहे. त्याचबरोबर पोलीस भरतीचा जर आपण मित्रांनो सिलेक्शन प्रोसेसचा जर बघितलं तर सर्वात आधी तुमचं यामध्ये लेखी परीक्षा होणार आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं ग्राउंड असणार आहे, तिसऱ्या टप्प्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे महाराष्ट्र पोलीस भरतीची. ठीक आहे, तर सर्वात आधी तुमचं महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये ग्राउंड होणार आहे आणि ग्राउंडला मित्रांनो थोडा महाराष्ट्र पोलीस भरतीच्या ग्राउंडसाठी मित्रांनो आणखीन थोडासा टाईम आहे तुमच्याजवळ. तर आतापासून मित्रांनो प्रॅक्टिस चालू ठेवा, त्याचबरोबर लेखी परीक्षेची सुद्धा तयारी चालू ठेवा. तुम्ही जर मित्रांनो घरी अभ्यास करत असाल तर घरच्यापेक्षा मित्रांनो अभ्यास तुम्ही वाचनालयामध्ये अभ्यास करा, सेल्फ स्टडी करा मित्रांनो. आतापासून अभ्याससुद्धा चालू ठेवा, त्याचबरोबर प्रॅक्टिससुद्धा चालू ठेवा, दोन्ही चालू द्या. ठीक आहे, तर सर्वात आधी महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये ग्राउंड होणार आहे. तर ग्राउंडमध्ये मित्रांनो तुम्हाला फिजिकल किती लागणार आहे, फिजिकल कोणकोणतं असणार आहे, म्हणजे कोणकोणते इव्हेंट असणार आहे, फिजिकलमध्ये उंची किती असणार आहे ते तुम्हाला सांगून देतो. तर पहा, यामध्ये पुरुष उमेदवारांसाठी उंची 165 सेंटीमीटर लागते आणि महिला उमेदवारांसाठी उंची 155 सेंटीमीटर लागते. त्याचबरोबर बँड्समनसाठी उंची मित्रांनो कमी लागते, लक्षात ठेवा. तर बँड्समनमध्ये उंची खूप कमी लागते, लक्षात ठेवा. त्याचबरोबर SRPFसाठी जे उंची आहे हे 168 सेंटीमीटर लागते. त्याचबरोबर छाती 79 सेंटीमीटर लागणार आहे आणि फुगून 5 सेंटीमीटर भरली पाहिजे. ठीक आहे, त्याचबरोबर आपण पोलीस शिपाईचा जर ग्राउंडचं जर बघितलं, पोलीस शिपाई झालं, त्याचबरोबर कारागृह झालं, त्याचबरोबर बँड्समन झालं, तर यामध्ये जे इव्हेंट आहे तर पहा यामध्ये 3 इव्हेंट आहे मित्रांनो. पहिला जो इव्हेंट आहे तो आहे मित्रांनो 1600 मीटर रनिंग आणि 1600 मीटर रनिंगसाठी तुम्हाला यामध्ये पुरुष उमेदवारांचं जे ग्राउंड आहे तर 1600 मीटर पहिला इव्हेंट आहे, त्यासाठी 20 गुण असणार आहे. आणि दुसरा जो इव्हेंट आहे तो आहे मित्रांनो या ठिकाणी गोळाफेक, गोळाफेकसाठी तुम्हाला या ठिकाणी 15 गुण भेटणार आहे. आणि तिसरा जो इव्हेंट आहे तो आहे मित्रांनो या ठिकाणी 100 मीटर, 100 मीटरसाठी तुम्हाला 15 गुण भेटणार आहे. तर टोटल 50 मार्काचा तुमचा यामध्ये ग्राउंड असणार आहे. बरोबर, महिला उमेदवारांसाठी सुद्धा यामध्ये 3 इव्हेंट आहे. तर पहा, महिला उमेदवारांसाठी पहिला जो इव्हेंट आहे तो 800 मीटर रनिंग आणि 800 मीटर रनिंगसाठी 20 गुण भेटणार आहे. दुसरा जो इव्हेंट आहे तो आहे यामध्ये गोळाफेक, गोळाफेकसाठी 15 गुण भेटणार आहे. त्याचबरोबर 100 मीटर इव्हेंट आहे तिसरा, तर यामध्ये 15 गुण भेटणार आहे. तर टोटल यामध्ये महिला उमेदवारांचा सुद्धा 50 मार्काचा ग्राउंड असणार आहे. तर सर्वात आधी तुमचा 50 मार्काचा ग्राउंड असणार आहे. त्याचबरोबर चालकचं जे ग्राउंड आहे तर चालकचं जे ग्राउंड आहे फक्त चालकमध्ये दोनच इव्हेंट आहे, एक आहे यामध्ये 1600 मीटर रनिंग आणि एक आहे गोळाफेक. ठीक आहे, आणि महिला उमेदवारांसाठी 800 मीटर रनिंग आणि गोळाफेक आहे, फक्त दोनच इव्हेंट आहे चालकमध्ये. त्याचबरोबर SRPF मध्ये जर आपण बघितलं तर SRPFचं जे ग्राउंड आहे हे मित्रांनो 100 मार्काचं होणार आहे. तर पुरुष उमेदवारांसाठीच असणार आहे SRPFचा ग्राउंड, एक लक्षात ठेवा. तर SRPF मध्ये काय की SRPF मध्ये मित्रांनो 100 मार्काचं तुमचं ग्राउंड असणार आहे, ज्यामध्ये जे मित्रांनो पुरुष उमेदवारांसाठी 5 किलोमीटर रनिंग आणि 5 किलोमीटर रनिंगसाठी तुम्हाला 50 गुण भेटणार आहे आणि 5 किलोमीटर रनिंगसाठी तुम्हाला 24-25 मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे. तर पहिला इव्हेंट आहे 5 किलोमीटर रनिंग SRPFचा आणि दुसरा जो इव्हेंट आहे तो यामध्ये 100 मीटर, 100 मीटरसाठी 25 गुण असणार आहे. तिसरा इव्हेंट आहे यामध्ये गोळाफेक, तर गोळाफेकसाठी सुद्धा तुम्हाला 25 गुण भेटणार आहे. तर टोटल 100 मार्काचा ग्राउंड असणार आहे SRPFचा. ठीक आहे, तर असं यामध्ये सर्वात आधी तुमचा 50 मार्काचा ग्राउंड असणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं यामध्ये मित्रांनो लेखी परीक्षा होणार आहे. तर लेखी परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे तर लेखी परीक्षेमध्ये पहा तर जनरल नॉलेजचे यामध्ये 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर यामध्ये जे आहे मित्रांनो मराठी व्याकरणाचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर गणिताचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर बुद्धिमत्ता चाचणीचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. तर टोटल मित्रांनो 100 मार्काची तुमची लेखी परीक्षा होणार आहे. तर सर्वात आधी तुमचं यामध्ये 50 मार्काचं ग्राउंड, त्यानंतर 100 मार्काची तुमची लेखी परीक्षा.
त्याचबरोबर पहा यामध्ये लेखी परीक्षेचे गुण, त्याचबरोबर ग्राउंडचे गुण, तर हे दोन्ही गुण मिळून मित्रांनो तुमचा फायनल कट ऑफ लागणार आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये तुमचा फिजिकलचा कट ऑफ लागणार आहे. त्यानंतर जे पण मुले फिजिकलमध्ये पास झाले, ज्यांचं सुद्धा फिजिकलच्या लिस्टमध्ये नाव आलं, त्यांना लेखी परीक्षा भेटेल. त्यानंतर लेखी परीक्षेचे मार्क आणि ग्राउंडचे मार्क हे दोन्ही मिळून जे आहे मित्रांनो तुमची गुणवत्ता यादी तयार होणार आहे. तर असं संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे. 150 पैकी तुमचं यामध्ये मेरिट लागणार आहे महिला उमेदवारांचा आणि पुरुष उमेदवारांचा कॅटेगरीनुसार, ठीक आहे. त्याचबरोबर यामध्ये जर आपण बघितलं लेखी परीक्षेमध्ये मित्रांनो निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे महाराष्ट्र पोलीस भरतीची. आता मित्रांनो आपल्याला फॉर्म कोणत्या जिल्ह्यामध्ये भरावा लागणार आहे, ठीक आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांची कमेंट होती की सर फॉर्म कोणत्या जिल्ह्यामध्ये भरायचा आहे. सध्याच मित्रांनो तुम्ही फॉर्म भरण्यासाठी गडबड करू नका. 5-6 दिवस किंवा 8-10 दिवसही तुम्ही गडबड नाही केली तर चालते, ठीक आहे. कारण की फॉर्म भरण्याची शेवटची तारीख मित्रांनो 31 मार्च आहे. टाईम अजून तुमच्यासाठी फॉर्म भरण्यासाठी, ठीक आहे. तर तुम्हाला मित्रांनो फॉर्म कोणत्या ठिकाणी भरायचा आहे, जर समजा तुमचं संपूर्ण म्हणजे तुमचं मित्रांनो पूर्ण फुल प्रॅक्टिस झाली आहे मित्रांनो, तुमचं गोळाफेक आहे आउट ऑफ आहे, तुमचं मित्रांनो 100 मीटरही आउट ऑफ आहे, तुमचं मित्रांनो 1600 मीटरही आउट ऑफ आहे, तर तुम्ही मित्रांनो अशा ठिकाणी फॉर्म भरा ज्या ठिकाणी मित्रांनो फॉर्म कमी आले, ठीक आहे. ज्या ठिकाणी फॉर्म कमी आले तिथलं ग्राउंड मित्रांनो सर्वात आधी होत असते. त्या जिल्ह्यामध्ये कमी फॉर्म आले तर त्या जिल्ह्याचा ग्राउंड सर्वात आधी होत असते, एक लक्षात ठेवा, ठीक आहे. त्याचबरोबर तुमची जे मित्रांनो प्रॅक्टिस झाली नाही आहे, 1600 मीटर रनिंगची सुद्धा प्रॅक्टिस झाली नाही आहे, त्याचबरोबर गोळाफेकची सुद्धा प्रॅक्टिस झाली नाही आहे, त्याचबरोबर 100 मीटरची सुद्धा मित्रांनो प्रॅक्टिस झाली नाही आहे. तर तुमची जर मित्रांनो प्रॅक्टिस झाली नसेल तर तुम्हाला मित्रांनो टाईम लागत असेल ग्राउंडसाठी, तर तुम्ही मित्रांनो मुंबई या ठिकाणी फॉर्म भरा, कारण की मुंबईचं जे ग्राउंड आहे हे मित्रांनो सर्वात शेवट आहे, कारण की मुंबईमध्ये सर्वात जास्त फॉर्म येते आणि सर्वात शेवट मित्रांनो ग्राउंड हे मुंबईत असते. सर्वात जास्त ज्या जागा आहे ह्या मित्रांनो मुंबई पोलीसमध्ये आहे, 4000 प्लस जागांसाठी मुंबई पोलीसमध्ये जागा आहे, ठीक आहे. तर ज्यांची सुद्धा मित्रांनो प्रॅक्टिस झाली नसेल, ज्यांची सुद्धा मित्रांनो पूर्ण तयारी झाली नसेल, तर तुम्ही मुंबईमध्ये फॉर्म भरा, कारण की मुंबईच्या ग्राउंडला मित्रांनो टाईम आहे, ठीक आहे. तर मुंबईच्या ग्राउंडला आणखीन तुमच्याजवळ जास्त टाईम आहे, एक लक्षात ठेवा. आणि मुंबईचं जे ग्राउंड आहे हे सर्वात शेवट असते, ठीक आहे. मागच्या भरतीमध्ये सुद्धा सर्वात शेवट हे ग्राउंड मुंबईचं होतं, तर यावर्षी सुद्धा तसंच असणार आहे, ठीक आहे. तर तुमचं जर मित्रांनो प्रॅक्टिस झाली नसेल तर तुम्ही मुंबईमध्ये या ठिकाणी फॉर्म भरा, ठीक आहे. त्याचबरोबर आपण SRPFचा जर बघितलं तर SRPFमध्ये ज्या ठिकाणी मित्रांनो कमी फॉर्म आले आहे, तुमचं जर मित्रांनो SRPFमध्ये सुद्धा तुमची जर मित्रांनो प्रॅक्टिस झाली असेल, 5 किलोमीटर रनिंगची झाली असेल, त्याचबरोबर या ठिकाणी गोळाफेकची झाली असेल, 100 मीटरची सुद्धा प्रॅक्टिस झाली असेल, तर तुम्ही ज्या मित्रांनो अशा जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा ज्या ठिकाणी फॉर्म कमी आले, ठीक आहे. त्या ठिकाणी काय होते, ज्या ठिकाणी फॉर्म कमी आले, ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म कमी आले तर तिथलं ग्राउंड मित्रांनो सर्वात आधी असते SRPFचा, एक लक्षात ठेवा, ठीक आहे. लवकर होत असते ग्राउंड ज्या ठिकाणी कमी फॉर्म आले त्या ठिकाणी. आणि तुमचं जर मित्रांनो या ठिकाणी प्रॅक्टिस झाली नसेल, 5 किलोमीटर रनिंगची प्रॅक्टिस झाली नसेल, गोळाफेकची प्रॅक्टिस झाली नसेल, त्याचबरोबर तुमची यामध्ये 100 मीटरची प्रॅक्टिस झाली नसेल, तर अशा ठिकाणी फॉर्म भरा ज्या ठिकाणी जास्त फॉर्म आले, ठीक आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर पहा, फॉर्म भरणे चालूच आहे मित्रांनो. 16,190 प्लस जागांसाठी पोलीस भरती चालू आहे राज्यामध्ये आणि फॉर्म भरणे शेवटची तारीख मित्रांनो 31 मार्च 2024 आहे. तर ही होती मित्रांनो संपूर्ण माहिती. तर आजच्यासाठी मित्रांनो इथंच थांबतो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.